सातारा लोकसभेच्या जागेसाठी उदयनराजे हे 3 दिवस दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत. खासदार उदयनराजे भोसलेंनी अमित शहा यांच्याकडे भेटीची वेळ मागितलेली आहे. 3 दिवसांनंतर आज अखेर उदयनराजे आणि अमित शहांच्या भेटीची शक्यता वर्तवली जाते. भाजपकडनं साताऱ्यामधनं लोकसभा लढवण्यासाठी उदयनराजे भोसले हे आग्रही आहेत, पण साताऱ्याची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातील असल्यानं इथं तिढा निर्माण झाला. अमित शहा आणि उदयनराजेंच्या भेटीनंतर साताऱ्याचा तिढा आज सुटण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि याविषयी अधिक बोलूया, शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, दिल्लीमध्ये 3 दिवस झाले उदयनराजे तळ ठोकून आहेत, आज भेटीची शक्यता वर्तवली जाते. साधारणपणे किती वाजता ही भेट होऊ शकते, काय अधिकची माहिती मिळते?
जी माहिती मिळते त्यानुसार उदयनराजे यांना असं सांगण्यात आलं होतं की राज्यामध्ये या सगळ्या जागांच्या संदर्भात बैठका सुरू आहेत. 6 जागा आहेत की ज्यावरती महायुतीचा तिढा अडलेला आहे आणि या जागेमध्ये साताऱ्याची जागा होती. या सगळ्या जागांच्या संदर्भात महायुतीतील सगळ्या नेत्यांच्या चर्चा सुरू होत्या. त्यामुळं अमित शहा यांचं म्हणणं असं होतं की जर त्या जागांचा तिढा राज्यात सुटला नाही तर मी राजेंना भेटेल. मात्र या जागांचा तिढा अशी माहिती मिळत आहे की अद्यापर्यंत सुटलेला नाहीये. त्यामुळं आज जेव्हा देवेंद्र फडणवीस देखील दिल्लीत येत आहेत त्या दरम्यान उदयनराजे देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता आहे आणि या बैठकीमध्ये साताऱ्याच्या जागेचा तिढा सुटू शकतो. उदयनराजे यांचं असं म्हणणं आहे की खालचं जे केडर आहे, बऱ्यापैकी जे आमदार आहेत ते भाजपचे आहेत आणि असं असताना ही जागा राष्ट्रवादीला का द्यायची? सगळ्यात महत्वाचं म्हणजे उदयनराजे हे अजित पवार यांचं घड्याळाचं चिन्हावरती लढण्यास इच्छुक नाहीये, त्यांची इच्छा कमळावर लढण्याची आहे. त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सध्या उदयनराजे हे राज्यसभेचे खासदार आहेत, मात्र त्यांची इच्छा थेट जनतेतून निवडून यायची आहे. कारण गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये मोदींची वेव असताना देखील ते निवडून आले, ते मात्र अवघ्या 3 महिन्यात राजीनामा देऊन पुन्हा एकदा भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांचा श्रीनिवास पाटील यांनी पराभव केला होता. हा पराभव त्यांच्या चांगल्याच जिव्हारी लागलेला आहे. त्यामुळं त्यांची इच्छा आहे की मी मागच्या दाराने नाही तर थेट जनतेतून निवडून येणार आहे आणि त्यासाठी त्यांना सातारा लोकसभा निवडणूक लढायची आहे. आता या सगळ्यावरती ती इच्छुक आहेत, त्याचबरोबर काही वेगळी भूमिका ते घेत आहेत का? जर कमळावरती त्यांना लढायचं, जर ही जागा राष्ट्रवादीच्या अजित पवार यांना गेली तर, त्यामुळं उदयनराजे यांची भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे. अद्यापर्यंत साताऱ्याचा उमेदवार देखील शरद पवार यांच्या पक्षाने जाहीर केलेला नाही. श्रीनिवास पाटील हेच त्यांचे उमेदवार असतील किंवा त्यांच्याच घरातील एखाद्या व्यक्तीला ही उमेदवारी दिली जाऊ शकते असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता थेट जर विचार केला तर साताऱ्यामधून अजित पवार यांना ही सध्या जागा गेलेली आहे, तर पुढील साताऱ्यामध्ये महायुतीचा उमेदवार कोण असणार हा तिढा देखील आज राजधानी दिल्लीमध्ये सुटणार आहे.
शिवाजी, म्हणजे या सगळ्या चर्चांचा अर्थ असा घ्यायचा की साताऱ्यामधनं उदयनराजे यांना उमेदवारी द्यायची हे महायुतीच्या जवळपास निश्चित झालेलं आहे, पण राजे हे कमळावरती लढणार की घड्याळावरती लढणार याच्याबद्दलचा कल किंवा याच्याबद्दलचा निर्णय होणं बाकी आहे.
अगदी, कारण या अगोदर देखील ज्या पद्धतीने उदयनराजे हे घड्याळावरती लढलेले आहेत आणि तेच घड्याळ सोडून ते कमळाकडे आले होते. आता तेच घड्याळ पुन्हा एकदा हातात घालण्याची वेळ उदयनराजेवरती आलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजित पवार आणि उदयनराजे यांचे राजकीय वैर अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि आता अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये उदयनराजे यांनी काम करणं हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळं कुठेतरी उदयनराजे हे अजित पवार यांच्या नेतृत्वातील घड्याळाच्या चिन्हावरती लढणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं उदयनराजे हे या साताऱ्याची ही जागा ही भाजपची हक्काची जागा आहे, खालचं केडर देखील भाजपचं आहे, त्यामुळे ही जागा कशासाठी आपण राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला द्यायची असा प्रश्न उदयनराजे यांनी उपस्थित केलेला आहे. यावरती राज्यातील नेत्यांची सखोल चर्चा झालेली आहे. मात्र सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे साताऱ्याच्या बदल्यात अजित पवार यांना नक्की कोणती जागा द्यायची. आतापर्यंत काही जागांचा जो निर्णय झालेला आहे त्यामध्ये बारामती आहे, परभणी आहे, यासारख्या ज्या जागा, शिरूरची एक जागा आहे, तिथे देखील मोठा प्रश्न आहे की अजित पवार यांच्याकडे उमेदवार नाही. आढळराव पाटील हे शिंदे गटाचे उमेदवार अजित पवार यांना घ्यावे लागत आहेत. रायगडची एक जागा आहे. अशा 5 ते 6 जागांवरती अजित पवार यांच्याकडे उमेदवार आहे. खरं तर पाहिलं तर अजित पवार हे 8 जागांवरती अजूनही अग्रणी असल्याचं पाहायला मिळतंय.
बर,
त्यामुळे या सगळ्या जागांच्या संदर्भात अद्यापपर्यंत
बरोबर. त्यामुळे आज शिवाजी राजेंची अमित शहा यांच्यासोबत जेव्हा भेट होणार तेव्हा नेमकी काय चर्चा होते, या चर्चेतनं काय बातमी समोर येते हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.